नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरण तंत्रज्ञान कांदा पिकाला वापर केलेले आहे. शेतकरी काकांकडे आलेले आहे, त्यांना काय अनुभव आला त्यांच्याबरोबर चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
बाळु रामगीर गोसावी, देवपूर, धारणगाव, तालुका सिन्नर.
आपण केरण तंत्रज्ञान या कांदा पिकाला वापरलं होतं, तर काय वाटते त्याच्या रिझल्टबद्दल, काय अनुभव आला तुम्हाला?
चांगले रिझल्ट. एक मुळी चालते आणि कांद्यांना कलर बिलर, कांद्यांची पात एकदम, मुळींची संख्या.
आणि जमिनीत काय बदल वाटला का तुम्हाला?
हो, जमीन भुसभुशीत होती, त्यामुळे मुळी चालती, टाकलेले खतं अपटेक होते.
अपटेक होते. आणि कांदा काढल्यानंतर गोलटीचं जे प्रमाण असते त्याच्यात काय बदल वाटला का तुम्हाला?
हो, दरवर्षीपेक्षा गोलटी कमी निघाली.
बरोबर, म्हणजे गोलटी कमी निघाली म्हणजे उत्पादनात वाढ होते, बरोबर ना?
हो. हो.
तर तुम्ही ही केरण तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
समाधानी, हो, समाधानी.
ओके, धन्यवाद. तारीख आज मला वाटतं तारीख किती आहे आज?
16. 16.
16/6 2025.
2000
ओके, धन्यवाद.